हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मंडळी तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. माझी खूप दिवसाची इच्छा होती की washingmachine घ्यायचं म्हणून, तर ना ती इच्छा माझी पूर्ण झाली. मी माझी म्हणजे मी स्वतःच्या पैशानेच आज washingmachine घेतलेली आहे. खूप दिवसापूर्वी कार्तिकने ऑर्डर केलं होतं रिलायन्समधूनच. तर ना आता ती washingmachine आज येत आहे. <laughs> तर मी इतकी खुश आहे ना, खूप जास्त भयंकर खुश आहे. कारण कसं ना, आपल्या मनासारखी जी वस्तू अस म्हणजे जर आपल्या मनाने <laughs> आता मला बोलता पण येत नाही की मी इतकी खुश आहे. जर आपली जी इच्छा असते आणि ती इच्छा जर पूर्ण झाली तर किती खुशी होते नाही का, हे तुम्हाला प्रत्येक लेडीजलाच तर माहीतच आहे. तर ना तीच की आज मी खूप happy आहे. आणि डिलिव्हरी बॉयचा फोन आलेला होता की आता रस्त्यामध्येच आहे, की ॲड्रेस काय आहे तुमचा, कुठे पोहोचवून द्यायचं आहे ते सांगा, लोकेशन पाठवा असं ते म्हणालेत. तर ना <laughs> म्हणून म्हटलं चला हा मुमेंट म्हणजे इतकी चांगली गुड न्यूज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. सो मी खूप खूप happy आहे, कारण खूप दिवसाची इच्छा होती माझी, खूप खूप दिवसाची. मला लग्नामध्ये भरपूर म्हणजे प्रेझेंट आलेला होता, फक्त ना washingmachine नव्हती आलेली, तर त्याचे पैसे आलेले होते, पण तेव्हा ते पैसे कसं ना मी खर्च करून टाकलेले होते, तर मग काही घेणं झालंच नाही. आणि मग इतक्या वर्षानंतर मग मी विचार करत होती की washingmachine पाहिजे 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 घ्यायचं आहे, कारण कसं म्हणजे खूप कपडे वगैरे राहतात, तर मग ते धुवायला कसं त्रास वगैरे येते आणि परत बॅक पेनचा पण त्रास होतो. असे म्हणजे आधी एवढं नव्हतं व्हायचं, पण आता सिझेरियन झाल्यानंतर सेक्शन झालं, त्याच्यामुळे मग मला ना खूप त्रास होतो. खूप सारे कपडे वगैरे राहिले तर बेडशीट, त्याच्यानंतर वाकड वगैरे धुवायची राहिली ना मला खूप त्रास व्हायचा. तर म्हणून मग मी ना विचार करायचं, यार काश आपल्या घरी washingmachine असती ना, तर मग मी त्याच्यामध्येच टाकून दिलं असतं आणि मोकळी झाली असती. असंच माझं नेहमीचं सुरू राहायचं. पण आता फायनली ती पण इच्छा पूर्ण झाली. सो देवाच्या कृपेने एक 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 इच्छा हो म्हणजे माझ्या ज्या इच्छा आहेत त्या होणारच म्हणा पूर्ण, आणि त्या करू मी सगळ्या म्हणजे पूर्ण करणारच माझे जे स्वप्न आहेत ते. सो असा तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता थोड्या वेळात डिलिव्हरी बॉय येणारच, तर चला <laughs> व्हिडिओ कंटिन्यू करा फ्रेंड्स. आता मी बनवत आहे पोळ्या. कार्तिकला गरम गरम जेवायला देते. आज कसं आहे ना, त्यांना सुट्टी आहे, तर बघू कुठे प्लॅन वगैरे झालं तर जायचं, काय माहिती त्यांच्यावरती डिपेंड करते. आम्ही त्यांच्या सुट्टीच्या दिवशी जातोच म्हणा असं बाहेर फिरायला वगैरे, की एक दिवस म्हणजे निवांत फिरायचं वगैरे, छान टाईम स्पेंड करायचं, असं असतोच आमचं. बघू आज कुठे जायचं ठरते, तर असं काही आम्ही बनवून ठेवलेलं नाही आहे प्लॅन. मग ते वेळेवरचं प्लॅन ना कधी कधी छान सक्सेस होतो आणि ग कधी कधी असं असते की विचार करून ठेवतो ना आपण, तर ते होतच नाहीत, मग ते आपल्यालाच म्हणजे चांगलं नाही वाटत, त्रास होतो. बघू आता.
चलो बाय, मी कामं करते आता. तुम्ही नाही येत आहे का वरती? इथेच ठेवायची का बाहेरच ठेवायची तिकडे की आतमध्ये नेऊन?
कुठं?
इथेच ठेवून द्या दादा. पाणी वगैरे आणू? हम्म. हम्म.
भीती वाटते झालं हे खोलताना, हे खोलतानीच भीती वाटते.
आ
एवढ्या लोकांना पाहू.
द्या, मी खोलते.
हां घे, एक काम कर आता आहे ना,
हम्म. का रे? नाही ना बेटा, करंट लागते म्हणते ना बाबा, मग तू कशाला तिथे खोलतोस?
हे हे असं काढ काढ ना काढ ना काढ ना मी हां घे ना, वर्त करणार त्याला काढ ना.
मला भीती वाटते, तुम्ही आधीच अशी भीती दाखवली.
बसन ना, शॉक होई ना दूर, चटक्कन येते ना आवाज तडकन, त्याच्यात इलेक्ट्रिसिटी जमा होते ना.
कुठे झाली?
हां एखाद्याला नाही लागत.
एका झाला म्हणजे <laughs> काही पण का? खूपच आहे ना तुम्ही तर. कपडे धुणार आहे का? भाई आपली आपली वस्तू असते पण सही आहे. This is my washing machine, seven point two K जीची आहे ना?
हे फक्त राहते इथं, हे राहते फक्त असं अटॅच.
मला सांगाल कसं करायचं तर?
कसं वापरते सांग बरं तुला आता माहीत तर.
मला नाही माहीत ना, मी कधी washingmachine वापरलीच नाही तर मला कसं माहीत राहणार आहे?
हां घे ना तू, चल तिकडे घेऊ, उचल तू तिकडलं काढ, चल ना.
तुम्ही सांगायचं ना मला. माझ्यामध्ये जे कमीपणा आहे मी ते दाखवत असते. येस, माझ्यामध्ये केलं आहे वॉशिंग मशीनमध्ये. <laughs> चला पकडा. तर ना मैत्रिणींनो, आपल्या घरी कुठली पण नवीन वस्तू आणली ना तर आपण आधी त्या गोष्टीची पूजा करून घेतो. जसं की स्कूटी नवीन घेतली, गाडी नवीन घेतली, washingmachine, फ्रीज असं काही आपण घेतो तर अगोदर कुठल्या पण गोष्टीची आपण पूजा करून घेतो. तर तसंच माझंसुद्धा होतं की ही माझ्या घरची एक नवीन मेंबर आहे. आता ती इलेक्ट्रिकची वस्तू झाली म्हणून काय झालं, ती आपल्या घरची एक मेंबरच झाली ना. तर मी सगळ्यात अगोदर ना मस्त अशी पूजा वगैरे करून घेतली आणि प्रत्येकजण पूजा तर करतच असेल ना. तर सो मंडळी, त्यानंतर म्हटलं कार्तिकला की मला डेमो द्या. या अगोदर मी कधी वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतलेलेच नाही, त्यामुळे मग त्यांनी मला छान असा डेमो दिला. कार्तिक डेमो देत आहे मला.
पूर्ण क्लीन होते ना पण?
जेवढं हातानं होते तेवढं थोडी नव्हते. washingmachine machine आहे, हात हात आहे.
पाणी किती टाकावं लागते म्हणजे?
आता एवढं हे ब्लँकेट आहे
हां, ब्लँकेट नाही व वाकड आहे.
वाकड
हां,
ठीक आहे, एवढं पाणी जास्त टाकायचं.
सोपीच आहे.
निरमा टाक.
याचा डिटर्जंट घेऊन याल दुसरा.
आता एकच डिटर्जंट आहे, निरमा टाक. तर पंधरा मिनटं कर.
पंधरा मिनटं करू चालू?
कर.
झाली आहे ना चालू?
हलवून राहिली पूर्ण, खालून एखादी गोटं लाव. जास्त झालं राहते नाही का, असं स्ट्रॉंग करायचं नॉर्मल कपडे, चादर वादर नॉर्मल कपडे.
आणि स्ट्रॉंग म्हणजे? स्ट्रॉंग म्हणजे
स्ट्रॉंग म्हणजे हार्ड कपडे. वाकड झालं, हे झालं, हार्ड नाही का, हातानं लाव. म्हणून हार्ड केलं ना आपण.
तर ना मंडळी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. मी वॉशिंग मशीनमध्ये कधी कपडे धुतलेलेच नाही, तर मला असं वाटायचं की washingmachine म्हणजे शिकणं खूपच अवघड आहे, म्हणजे खूप वेळ लागू शकतो मला washingmachine शिकायला. पण मी ना अगदी दोन मिनटातच washingmachine शिकली आणि कार्तिकने खूप छान असा डेमो दिला. त्यानंतर इव्हनिंगला आम्ही निघालो स्वामी समर्थ मंदिरात जायला.
आहे आज गुरुवार आहे, तर आम्ही जात आहे स्वामी समर्थाच्या मठामध्ये. सो छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हटलं. आणि माझी भरपूर दिवसाची इच्छा होती की काय बेटा स्वामी समर्थाच्या मठामध्ये जायचं म्हणून. काय झालं? हां, छान आहे. डुगूच्या बर्थडेच्या दिवशीच जाणार होतो आम्ही, पण ते पॉसिबल नाही झालं. एकतर साई मंदिर, हां हां ठीक आहे. तर डुगूच्या बर्थडेला जायचं होतं मला श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये, पण ते पॉसिबलच नाही झालं, कारण ना खूप उशीर झालेला होता. सो मग आम्ही साईबाबांच्याच मंदिरामध्ये गेलो होतो. तर मग मी तेव्हा तुम्हाला म्हटलं होतं की वेळ मिळाला की मी नक्कीच सा श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये जाणार म्हणून, त्यांच्या मठामध्ये जाणार म्हणून. सो म्हटलं चला आज जायचं, आणि आज गुरुवारसुद्धा आहे, तर जायचं म्हटलं. तर चला आता वाजलेले आहेत सहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत. सो चला आता निघूया आपण. मस्त अशी रेडी झाली, छान अशी येलो कलरची कुर्ती घातली आणि डुगूसुद्धा रेडी झालेला आहे. आता तर स्वेटर घालूनच जावं लागतो. आणि माझा चेहरा पण खूप जास्त असा म्हणजे ना इतकं ड्राय ड्राय स्किन झालेली आहे माझी, बघू शकता एकदम किती ड्राय स्किन झालेली आहे.
पूर्ण शकत
तर आणि थंडी तर भयंकरच आहे. सो चला मंडळी निघूया आपण.
हात देशील डुगू? चल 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 फटाफट चल. हां,
ये इकडे <laughs> चल, हात देतो डुगू. वा वा. समृद्धी हायवे मार्गे. चल पाय धुवून घेऊ आपण. चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ डुगू. थांब. हम्म. मोबाईल नाही, नाही इथे मोबाईल नाही, मोबाईल नाही. देवबापाला नमस्कार कर.
ठीक आहे, याच्यातले काढा, दोन तीन ठेवा आणि याच्यात दुसरा प्रसाद टाकून ह्या बापूपाशी दे ना.
चल.
मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयस्तु श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबया माता की जय.
आ चला
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री अखंड पवित्र करणे रक्त करणे गुण.
चलो चलो. वरती जावं लागतं का?
हो.
अच्छा, किती छान आहे पण यांच्या घराजवळच मंदिर आहे मस्त.
तुमच्या खाली भाऊ तुमच्या काय कोणत्या मंदिरचे लावले तर
इकडे ये डुगू.
तुझं मग जॉब सुरू आहे? नाही करताय?
आता मी घरी आहे.
बारा वर्ग असं वाटतं ते दहावी बारावीचं वाटतं ते.
नाही
एका शाळेत होते, एका शाळेत होते ना, विद्यालयामध्ये होते ना तो पण.
हां हो, लोकविद्यालयामध्ये होतो ना.
म्हणजे तुम्ही सेम बॅचचे आहे का?
नाही नाही, हा मोठा आहे.
नाही नाही, मी खूप छोटी होती,
अच्छा, तेच
ती छोटी आहे.
पाच सहा वर्षांनी लहान आहे मी तो.
तर म्हटलं. हो का?
ती सत्त्याण्णवची आहे,
हम्म. हा, मी चौऱ्याण्णवचा, तीन वर्षांनी.
चौऱ्याण्णव.
तर ना मंडळी, ज्या मामी आम्हाला मंदिरामध्ये मिळाल्या ना, तर आम्ही त्यांच्या घरी गेलो. त्यानंतर गप्पा वगैरे केल्या आणि चहा वगैरे घेतलो आणि निघालोत मग घरी जायला. छान वाटते पण नाही का कार्तिक? एकदम असं त्या कॉलनीमध्ये पूर्ण अशी पॉझिटिव्हिटी आल्यासारखी वाटते एकदम.
आता तुम्हाला मी सोडून देतो बस स्टँडवर.
हो हो
तुम्ही इथून जा पैदल पैदल, ॲटोन जा ना तर पैदल, ठीक आहे?
हो हो हो.
मला मागं लागू नका.
तर ना इथे कार्तिकचं होतं काहीतरी काम, तर ते म्हणत होते की मला काहीतरी कामानिमित्त बाहेर जायचं आहे म्हणून, तर तुम्ही इथून ॲटो पकडून जाणार का? तर मग म्हटलं की ठीक आहे, आम्ही जातो ॲटो पकडून, पण आम्हाला ना डोसा खायचा आहे, तर आता इकडे आलेलेच आहोत, तर आम्ही डोसा वगैरे खाऊन घेतो आणि मग घरी जातो. तर इथे आलो होतो आम्ही डोसा खायला. ये इकडे इकडे आतमध्ये, इथे ये, इथे डुगू ये बेटा, इकडे ये. तुझं इकडे बघ, इकडे बघ, हाय का हाय का? घे बॅग घे, बॅग नको बेटा, ते तिथे ना तिथे ते काहीतरी सांडलेलं आहे, हात नको लावू तिथे. कार्तिक गेलेत बाहेर, त्यांना काम होतं ना, तर ते बाहेर गेलेत. आता आम्हीच इथे थांबलेलो आहोत डोसा खायला. इथून मग ॲटोने जाऊ. आवडलं तुला? हम्म, आवडलं, खा मग. तर काय झालं होतं मंडळी, आम्ही तर इथे डोसा खात बसलेलो होतो आणि त्याच टायमाला मग कार्तिक आलेत, मग ते सुद्धा इथे सांबारवडा वगैरे खायला बसलेत. काय माहिती त्यांचं काम झालं असेल आणि मग ते आम्हाला परत घ्यायला आलेले होते. सो आम्ही तिघांनी मस्त असा आजचा दिवस एन्जॉय केला आणि निघालोत मग घरी जायला. तो डोसावाला किती पैसे कमवत असेल नाही का कार्तिक? खूप.
लावून लावून तिथे मुंबई जाण्यापेक्षा इथेच जास्त पैसे लाख रुपये महिना, लाख रुपये महिना इथंच करू शकतो म्हणला मुंबईत जाऊन.
आ का म्हटलं तर, पण तिथली टेस्ट खूप छान होती, पण सिरियसली मी पहिल्यांदा खाल्लं होतं आणि आता सेकंड टाइम. सो मंडळी, असा होता आजचा ब्लॉग. खूप छान दर्शन केले तिथे, मस्त शांत शांत वाटलं. आणि स्वामी समर्थांचा प्रत्येकाला वेगळा वेगळा अनुभव येतोच, मलाही त्यांचा अनुभव आलेला आहे. जेव्हा ना माझी डिलेवरी झाली तर त्याच दिवसाला, म्हणजे जे एकवीस तारखेला मला डुग्गू जन्माला आला माझा, तर त्याच दिवसाला ना मला पहाटेला स्वामी समर्थांचा स्वप्न पडला होता. अगदी माझ्या डोळ्याच्या समोर स्वामी समर्थ दिसलेले होते. तर तेव्हापासूनच ना ते त्यांचा ध्यास आहे माझ्या मनामध्ये, त्यांचं म्हणजे मला करावंसं वाटते, त्यांची सेवा करायची इच्छा होत आहे. बघू आता, आता सध्या सेवा करायचं ठरवलेलं नाही आहे.
जेव्हा म्हणजे मला वाटेल की आता आपल्याला त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे, तर मी तेव्हापासून सेवा स्टार्ट करणार आहे. आता मी सध्या तरी त्यांची सेवा स्टार्ट केलेली नाही आहे, पण माझी मनातून खूप मोठी श्रद्धा आहे त्यांच्याविषयी. अगदी देवदेव केल्याने सुद्धा होत नाही, आपली जर मनामध्ये श्रद्धा असेल तर देव आपल्याला कुठूनही पावतो. अख्खा दिवस कोणी देवदेव करणारा व्यक्ती असतो तरी पण देवाचा लाभ भेटत नाही, बरोबर की नाही? आणि माझा अनुभव म्हणजे कसा, तर आता मी ज्या मामीच्या घरी गेली होती ना, तर त्यांना कार्तिकनी सांगितलं की हिच्या स्वप्नात स्वामी समर्थ महाराज आले होते, तेव्हापासून हिला यांची ओढ लागलेली आहे असं ते म्हणाले. तेव्हा मामीनी मला विचारलं, तर मग मी सांगितलं की असं असं झालेलं बा, मला पहाटेला स्वप्न पडलं आणि त्यानंतर मग मी त्याच दिवशी हा म्हणजे नऊ वाजता ॲडमिट झाली होती हॉस्पिटलला जायला, असं तसं त्यांना सांगितलं. तर ते म्हणालेत की बापरे, तू खूप भाग्यशाली आहेस की तुला स्वामी समर्थ महाराजांचा स्वप्न पडला. खूप म्हणजे खूप कमी लोकांना असं स्वप्न पडतो. आता आमच्या अगदी घराच्या जवळच स्वामी समर्थांचा मठ आहे, मंदिर आहे, तरी पण आम्हाला असा कधीच अनुभव नाही आलेला. आणि तू म्हणजे कधी त्यांचा ध्यास केलेलं नाही आहे, कधी काही त्यांची ओढ नाही तुला, तरीसुद्धा ते तुझ्या स्वप्नात आले, तर खरंच तू खूप भाग्यशाली आहेस, अशा वगैरे त्या बोलत होत्या. खरंच खूप छान वाटलं. आणि मला खरंच ना तेव्हापासूनच त्यांचं मला असं ना ध्यास लागलेला आहे, त्यांची ओढ लागलेली आहे. तर मामी म्हणत होत्या की तुला जेव्हा जेव्हा वाटते तेव्हा तेव्हा तू येत जा. आणि आज अनफॉर्च्युनेटली कार्तिकला सुट्टी होती, कालची पण सुट्टी होती, तर आम्ही काल ना मूवी बघायला गेलेलो होतो. तर तो ब्लॉग यायचाच आहे माझा, मी शेअर करेलच तुमच्यासोबत. आणि ते कालचं कसं, तर ते अचानकच ठरलेलं प्लॅन होतं आमचं. आणि आज ना माझी टू इन वन खुशी झाली. कशी तर सांगते मी तुम्हाला. पहिली तर एक गोष्ट म्हणजे माझी washingmachine आली, जी माझ्या बकेट लिस्टमधली माझं स्वप्न होतं की washingmachine असणं गरजेचं आहे आपल्या घरी म्हणून. तर ते मी बकेट लिस्टमध्ये मेन्शन करून ठेवलेलं होतं की ही एक गोष्ट करायची आहे म्हणून, घ्यायची आहे म्हणून. आणि तीसुद्धा एक गोष्ट माझी कंप्लीट झाली. आणि त्यानंतर परत म्हणजे मी आज स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन करायला गेली, तीही खुशी झाली. सो आजचा माझा दिवस, आज माझाच दिवस होता असं मला वाटते मंडळी.
त्या मामी म्हणजे म्हणजे त्या नेबरच होत्या कार्तिकच्या, तर त्यांना हे ओळखत होते कार्तिक. तर मी तिथे एक माळ जपत होती, तर त्यांची तिथे भेट झाली. तर मग त्यानंतर माळ वगैरे जपली आणि मग त्यांना भेटले, तर ते विचारत होते ओळखलं का वगैरे म्हणून. तर ते माझ्या बेबी शॉवरच्या प्रोग्रामला आले होते तेव्हापासून, म्हणजे तेव्हाच त्यांना मी पहिल्यांदा बघितलं होतं. आणि आता सेकंड टाईम मग गेली, छान त्यांच्या घरी भेट वगैरे घेतली.
आणि पहिल्यांदा त्यांच्या घरी जाण्याचा प्रश्न पडला मला. आणि कार्तिकचे पण खूप ओळखीचे मिळाले तिथे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. आणि मेन म्हणजे आज गुरुवार होता, त्यामुळे गर्दी वगैरे होती आणि काही लोक खूप दुरून दुरूनसुद्धा आलेले होते. सांगत होत्या त्या खूप दुरून दुरून आलेले येतात म्हणून लोक. आमच्या घराजवळूनसुद्धा ना खूप दूर आहे. जर का जवळपासच असतं ना तर मी रोजच रोजच गेली असते स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये, सिरियसली सांगते मंडळी. पण खूप दूर पडतो आणि तिथून इ तिथून ॲटोनी जायचं आर्वी नाक्यापर्यंत, तिथून पुन्हा पायी पायी जावं लागते, खूप दूर असं आहे. तर कार्तिकला सुट्टी होती त्याच्यामुळे मग आम्हाला ते जायला मिळालं. आणि आता कार्तिकसुद्धा म्हणत होते की तुला जेव्हा जेव्हा वाटते तेव्हा तेव्हा सांग, मी तुला सोडून देत जाणार तिथे. सो असा होता व्हिडिओ आजचा. तुम्हाला जर का हा आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि गोड गोड कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. आणि इकडे ना डुग्गू झोपलेला आहे आता. चला तर आता मी सुद्धा पटापट सगळं आवरते आणि आज थोडं लवकर रेस्ट करते. थकल्यासारखं पण वाटतो ना, सकाळपासून उठलं आणि आता नऊ पण वाजलेत. चला मंडळी, बाय.